दाताला दोन दात पिल्लू वाडा, दाताला दोन दात पिल्लू, 8 दिवस बाकी. Pure top quality German breed, top quality German breed. दाताला दोन दात आहे, दाताला दोन दात आहे. राहू दे ना. दाताला दोन दात कालोड, pure top quality German breed. मोरकी सोडा. Pure top quality German breed, एकदम नादखुळा वस्तू. इथं कालोडी तोंड पहा, इथभर तोंड वासरत. वाडा इकडं पटन. कालोडीच ठेका पाक तोंड, इथभर तोंड वासरच. प्युअर पहिल्यावर दूध क्षमता 20 लिटर, पहिल्यावर दूध क्षमता 20 लिटर आहे. एकदम नाद वस्तू. इकडं वाडा सर, जाऊ दे वासर, वाडा सर. एकदम टॉपची हत्या, एकदम टॉपची वस्तू. White beauty, top quality German breed. कारोडी चेहरा बघा, एकच नंबर टॉपची वस्तू. सडा पारून एक नंबर. पहिलं रोज दूध क्षमता 20 लिटर, पहिलं रोज दूध क्षमता 20 लिटर, एकदम टॉपची. एकदम मोठी कालोड, एकदम मोठी कालोड. ज्या शेतकरी मित्रांना खरेदी करण्यासाठीच असलंच त्यांनी आपल्या पाटील डेअरी फार्मवरून खरेदी करा. दाताला दोनच दात पिल्लू आहे, एकदम मोठी कालोड आहे. पहिलं दूध क्षमता 20 litre, pure top quality German breed. धन्यवाद. ईद भरच तोंड वासरच, लय क्वालिटीचं बच्चा आहे.